PRATHAM PEST CONTROLने तयार केलेला आत्तापर्यंत जगातला एकमेव औषध आहे की याला कोणत्याही प्रकारचा वास नाही. आत्तापर्यंत तुम्ही उंदीर घुशींसाठी जेवढंही औषध वापरलं असेल, इवन पुडी फोडली की याचा घाणेरडा एकदम भयंकर असा वास येतो. हे पहिलं औषध, याला कोणत्याही प्रकारचा वास नाही. याला घरात, शेतात, उसात, रानात, पिकात, गव्हात, चाऱ्यात, कडबीत कुठेही वापरू शकता. इवन शेतकऱ्यांसाठी हा सर्वात महत्त्वाचा औषध आहे. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे कार असेल, ट्रॅक्टर असेल, बाईक असेल, वायरिंग वगैरे कुरतडतात, स्टार्टरच्या वायरिंग असेल, भिंती वगैरे तुमचे बोर्ड लावलेले असतात तिथल्या वायरिंग असेल, फक्त एकदा स्प्रे करून ठेवलात घरामध्ये चार कोपऱ्यांना, पलंगच्या खाली, कपाटच्या खाली, फ्रीजच्या मागे 3-3 महिन्यातून एकदा तुम्हाला स्प्रे करायचे, उंदीर घुशी घरात येणार नाही. जर मारायचं असेल, चणे, फुटाणे, शेंगदाणे, चपातीचे तुकडे, टोमॅटोचे काहीतरी 5-7 तुकडे करून घ्या, बॉटलला चांगली शेक करायची, 2-4 स्प्रे मारायचे आणि कोपऱ्या कोपऱ्याला ठेवून द्यायचं. आणि सर्वात महत्त्वाचं या औषधाचा गुणधर्म असा आहे की हे औषध खाल्ल्यानंतर उंदीर किंवा घूस असेल ते तुमच्या घरात मरणार नाही, बिळात मरणार नाही, ते मोकळ्या जागेतच जाऊन मरणार. कारण की याच्यामध्ये जे मेंथॉसचं ऑइल टाकलेलं आहे ते सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये कामगिरी बजावत असतं. आणि विशेष म्हणजे हे औषध तुम्ही या ठिकाणी प्रदर्शनामध्ये घेतलात तर या ठिकाणी तुम्हाला हे 200 रुपयाला भेटणार आहे. हेच औषध तुम्हाला नंतर हवं असेल तुम्ही फ्लिपकार्टला घ्या, अमेझॉनला घ्या किंवा आमच्या कंपनीला कॉल करून मागू शकता. 500 रुपये प्लस डिलिव्हरी चार्जेस लागणार आहे.